हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम वेगळी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधीच ही रेसिपी केली नसेल. रेसिपी करायला खूप सोपी आहे, त्यामुळे चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी चार डाळी घेतल्या आहेत. हरभरा डाळ, त्याचबरोबर एक चमचा उडीद डाळ, त्याचबरोबर एक चमचा तूर डाळ आणि एक चमचा मूग डाळ. सगळ्या डाळी एक एक चमचा अशा मोजून घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही हवं असल्यास मसूर डाळसुद्धा ॲड करू शकता, पण आता माझ्याकडे ती अवेलेबल नव्हती म्हणून मी घातलेली नाही आहे. या सगळ्या डाळी आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एकत्रितच ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. बघा, यातली जर कोणती डाळ तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर ती तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता यामध्ये मी गरजेनुसार पाणी घालून घेतले. डाळ मी दोन ते तीन पाण्याने आधी धुवून घेतली, त्यानंतरनं गरजेनुसार यात पाणी घातलं. चला आता आपण यामध्ये थोडंसं हिंग घालूया. म्हणजे डाळ शिजतानाच हिंग घातलं की डाळसुद्धा लवकर शिजते आणि खायलासुद्धा रुचकर लागते. त्याचबरोबर थोडीशी इथे मी हळद पावडर घातली आहे आणि अगदी थोडंसं मीठसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे वरण तयार होणार आहे ते आळणी होणार नाही. आता वरण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून नेमकं करायचं आहे काय हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चला याच्या मी तीन शिट्ट्या करून घेते. आपला कुकर होतोय तोपर्यंत एक झटपटवालं वाटण तयार करून घेऊया. इथे बघा, एक मी मीडियम साईजचा जवळपास लहानच असा एक कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी छान असा कट करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी मी याची साल काढून घेते बघा अशा पद्धतीने. तर इथे मी टोमॅटोसुद्धा कट करून घेतला आहे. इथे अर्ध्या टोमॅटोचा मी वापर केलेला आहे आणि खोबरंसुद्धा तुम्ही पाहताय थोडंसंच आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, पण मात्र लसूण आपल्याला भरपूर घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं आलंसुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. कांदा आणि खोबरं कमी प्रमाणातच घ्या, कारण आपल्याला हे वाटण अगदी कमी काढायचे, खूप जास्त काढायचं नाहीये. ही रेसिपी किंवा हा पदार्थ मी तीन जणांसाठी करते, तर त्या क्वांटिटीमध्ये मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता तुम्हाला हा पदार्थ किती जणांसाठी करायचा आहे त्यानुसार तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता. तर बघा इथे मी एक कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. तर चला हा भाजूनसुद्धा घेते. पाहू शकता इथे मी कांदा छान भाजून घेतलाय, सोबत लसूणसुद्धा भाजलाय, टोमॅटोसुद्धा हलकासा भाजून घेतलाय आणि खोबरं भाजलंय. त्याचबरोबर यामध्ये मी थोडी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं वाटून घ्यायचं आहे. बघा सुरुवातीला आपण वाटण वाटून घेऊया. आता हे वाटण भाजेपर्यंत आपला कुकर झालेला आहे. कुकर मी बंद केला आहे, तो थंड होतोय तोपर्यंत आपलं वाटण वाटून होईल. तर बघा अशा पद्धतीने मी हे वाटण वाटून घेणार आहे.
पाहू शकता तुम्ही इथे आपलं वाटण व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. अगदी बारीक असं हे वाटण वाटायचं आहे, अजिबात दरदरी वगैरे ठेवायचं नाहीये. तर चला आता झटपट आपण फोडणीसुद्धा करून घेऊया. तुम्हाला प्रश्न पडला असेल की अरे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालून नेमकं काय करायचं होतं ते तर दाखवलं नाही, पुढे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे मी ज्या कढईमध्ये वाटण भाजलं होतं त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलं. या रेसिपीला तेल थोडं जास्तीचं घालायचं. तेलामध्ये थोडी बघा मोहरी घातली, मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतर ना आपल्याला यात जिरं घालायचे आणि सोबतच मी यामध्ये काही खडे मसाले ॲड करते. तर बघा आपण आता सुके मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद, त्याचबरोबर गरम मसाला आणि बेडगी मिरची पावडर. इथे मी खड्या मसाल्यांमध्ये फक्त दालचिनीचा वापर केला आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इतरही खडे मसाले यामध्ये घालू शकता. पण मिरी किंवा लवंग घातलं की ते दाताखाली येतं आणि मग जो पदार्थ आपण खातोय त्याची जरा मजा जाते असं मला वाटतं, म्हणून शक्यतो मी मिरी आणि लवंग इग्नोर करते, पण तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता. आता सुके मसाले तेलावरती थोडेसे परतून झाले की यामध्ये मी वाटण घातले आणि वाटणसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचे. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य परतवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपली डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी कमी क्वांटिटीमध्येच आपल्याला डाळ घ्यायची आहे, खूप जास्त डाळी घ्यायच्या नाही आहेत. बघा जी मेन म्हणजे जी चण्याची डाळ आहे ती मी तुम्हाला दाखवते आहे, अगदी परफेक्ट शिजली. बाकीच्या डाळी तर लवकर शिजतात, चण्याच्या डाळीला थोडा वेळ लागतो. तर इथे मी तीन शिट्ट्या घेऊन एक पाच मिनटं गॅस बारीक ठेवला होता, त्यानंतरनं बंद केला होता. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी ही संपूर्ण डाळ अशा पद्धतीने घालून घेते. आता ही सगळी डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. अजिबातच डाळीचे बारीक कण वगैरे राहायला नको. रवीने जर फेटली तर व्यवस्थित डाळ घोटली जात नाही, त्यापेक्षा मिक्सरच्या भांड्यामध्येच हिला अगदी फाईन अशी वाटून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर बघा आता ही डाळ मी छान अशी अगदी बारीक वाटून घेतली आणि आवश्यकतेनुसार मिक्सरच्या भांड्यातच पाणीसुद्धा घालून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपलं इथे वाटणसुद्धा छान परतून झाले. बघा एक तीन ते चार मिनटं वाटण छान परतून झाल्यानंतरनं यामध्ये आपण जी वाटून ठेवलेली डाळ होती ती अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे.
या रेसिपीला काय म्हणतात ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. बरं, ही रेसिपी नवीन नाही आहे, अगदी खूप पूर्वीपासनं ही रेसिपी करतात. पण हल्ली काय होतं, आपण नवनवीन रेसिपीच्या शोधात असतो आणि मग ज्या आपल्या जुन्या रेसिपी असतात त्या कुठेतरी गुडुप्त होतात किंवा मग विसरल्या जातात. त्यामुळे पुन्हा एकदा आठवण करून द्यावीशी वाटली म्हणून मी आज ही आमटी केली आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही आमटी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणीसुद्धा घालून घ्यायचे. ही आमटी थोडी पातळ असेल तर खायला जास्त रुचकर लागते. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतलं. या आमटीला काही ठिकाणी शिपीची आमटी असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, मस्त अशी तरी येते की नाही आपल्या आमटीला. मस्त झणझणीत तरीदार ही आमटी तयार झाली की खायलासुद्धा छान लागते. तर आता बघा, छान अशी ही आमटी उकळून दिली आहे मी. अगदी बारीक गॅसवरती उकळून द्यायची. एक पाच ते सात मिनटं छान उकळी काढली की आमटी खायलासुद्धा रुचकर लागते. तुम्ही ही आमटी जितकी जास्त वेळ उकळून द्याल तितकी हिची चव दुगुणित होते. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी वरतून तरीसुद्धा आलेली आहे आणि आमटी आपली बऱ्यापैकी आता आटतसुद्धा आलेली आहे. अगदी परफेक्ट अशी ही आमटी तयार झाली आहे, पाहू शकता. आणि खायला खरंच खूप कमालीची लागते. आपण ज्यावेळेस पुरणपोळी करतो त्यासोबत जी आमटी करतो ना त्यापेक्षाही कितीतरी पटीने छान आणि रुचकर ही आमटी तयार होते. बघा, अगदी मस्त झणझणीत आणि तरीदार ही आमटी तयार झाली आहे. तुम्ही ही आमटी भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. भातासोबत खाताना यामध्ये थोडं लिंबू घेतलं की याची चव अजून जास्त वाढते. तुम्हाला माझी ही आमटीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया. बाय.